अध्यक्ष साहेब, आपण कुठल्याही स्टेजवर बसायला आपल्याला कोणी बोलवत नाही, प्रस्तावना करायला सुद्धा आम्हाला कोणी बोलवत नाहीये. एकमेव स्टेज आहे जे धोंडे सरांचं स्टेज आहे की कोणी या ठिकाणी येऊन बोलू शकतंय. भारताला स्वतंत्र होऊन ऐंशी वर्ष झालेले आहेत मित्र. कोण्या गरीबाच्या लेकराला स्टेजवर बोलिला असेल तर मला एक व्हिडिओ दाखवा, एक व्हिडिओ. मला टाळ्या वाजवायची गरज नाही, मला आत्म्याची गरज आहे, आत्म्याची. पंधरा वर्ष झालं धोंडे सर या ठिकाणी तुमच्या आमच्या गोरगरीब लोकांसाठी झटत आहेत. मला किरायानं जर मी कुठे जाऊन राहिलो तर एका महिन्याचा पैसे देणे होणार झाले. काय अध्यक्ष साहेब, खोटं बोललो का? पंधरा वर्ष झालं लोहा कंधारच्या दोन्हीही तालुक्याला आपल्या गोरगरिबांसाठी सरांनी ऑफिस चालवले. उगाच जवळ चालवले का? अरे कोण्या फळाचा माझा स्वतःचा कोण्या रुपया घेतला नाही. घेतला असेल तर आत्ता स्टेजवर येऊन सांगा. एकाही माणसाला म्हणायचं मला आणि तिथं कानाखाली लावायची माझ्या. एवढं सोपं काम नाही आहे मित्र हो. तर त्यासाठी मी विनंती करण्यासाठी आलोय. माझ्या व्यवसायाने मी शिल्पकारांच्या हाताखाली काम करतो, मूर्तिकार आहे. सांगणं गरजेचं आहे. मी माझा मनाचा मोठेपणा किंवा माझी ओळख करून देत नाहीये तुम्हाला. असंख्य या दोन्ही तालुक्यातले लोक काम करण्यासाठी देशाच्या ह्या टोकाच्या कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत जात आहेत. आपला तालुका उगं माय नांदेड जिल्हा शिल्पकारांचं गाव म्हणून ओळखलं जात आहे. महाराष्ट्रात चेक करायचं असलं कोणी चेक करा. आणि त्या तालुक्यामध्ये माझे सर अहोरात्र आपल्या गोरगरीब जनतेसाठी झटत आहेत. माझी कळकळीची विनंती आहे मित्र, हात जोडून पाया पडून विनंती आहे, ही संधी सोडता कामा नाहीये. ही लाट परिवर्तनाची आहे. आपल्याला फक्त आणि फक्त प्रेशर कुकरवर बोट दाबून आपला विजय सार्थ करायचा आहे. बोलण्यासारखं बरंचसं काही आहे. मी एक छोटीशी घटना सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मी अध्यक्षांना परत एकदा माफी मागतो, मला दोनच मिनिटं दिलेली आहेत. तरी वीस तारखेला आपल्याला आपल्या सगळ्याच्या हृदयामध्ये बसलेले प्राध्यापक श्री मनोहररावजी धोंडे सर यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपल्याला बारा नंबरचं बटन दाबायचं आहे, बारा नंबरचं प्रेशर कुकरचं. आणि मला शंभर टक्के खात्री आहे या ठिकाणी बसलेल्या शंभर माणसं, दोनशे माणसं, पाचशे माणसं, पाच हजार माणसाला तयार केल्याशिवाय बटन दाबण्यास भाग पडल्याशिवाय राहणार नाही. माझी एक छोटीशी घटना सांगतो आणि थांबतो सर, अजून एकदा माफी मागतो. माझ्या जीवनात धोंडे सर एकोणीसशे शहाण्णव ला आलेले आहेत. तुमच्या बी जीवनामध्ये कधी ना कधी धोंडे सर आलेत म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये कुठेही तुम्हाला माझा आवाज खूप मोठा आहे, मला स्पीकरची सुद्धा गरज नाही. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल फक्त शांतता राखा. शहाण्णव ला मी चड्डीवर होतो मित्र, सातवीच्या वर्गामध्ये. आणि त्यावेळेस सर संत शिरोमणी मन्मथ स्वामीला रॅली काढले होते आणि मी माझ्या वडिलांच्या गावी मलकापूरला जात होतो. आईनं मला ओळख करून दिली की हे आपले प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर आहेत, वाण्याचा खूप मोठा नेता आहे म्हणून. माझा आवाज यायला का पाठीमागे?
याला याला याला.
हा, नाही.
बोला बोला बोला.
तर त्या ठिकाणी माझी ओळख झाली आणि
कोण कोण आले इकडे?
मी तेव्हापासून सरांच्या पाठीमागे आहे. तरी माझी परत एकदा सर्व मित्रांना विनंती आहे, आपण सर्वांनी बारा तारखेला प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सरांचा कुकर या निशाणीवर बटन दाबून विजय भरघोस मताने विजयी करावं ही नम्र विनंती. एवढं बोलून माझं मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.